मन म्हणत जनतेपेक्षा कल आजकाल श्रेष्ठ आहे. चला चला
मतदानाला चला.
चला चला
मतदानाला चला.
चला चला
मतदानाला चला.
चला चला
मतदानाला चला.
चला चला
मतदानाला चला. काय हो राधाताई, कुठे चालल्या?
मी का शेतात निघाले की आता.
तुम्ही नाही येते का मतदान करायला?
नाही.
पण का?
मी आता घरचे काम आवरले आणि शेतात निघाले. मला कुठं वेळ आहे मतदान करायला?
मतदान करायला किती वेळ लागतो? 5 मिनिटं तर लागतात. तुम्ही मतदान करायला का येत नाहीये?
मतदान करून मला तरी काय मिळणार? एवढ्या हंगामी पावसाने माझ्या पिकाचे नुकसान झालं, ते थोडी ना सरकार भरून देणार.
पण सरकार त्याची भरपाई करणार जर तुम्ही मतदान केलं तर.
ठीक आहे.
काय आजोबा, कुठे चाललात?
काही नाही बाई, इथंच आहे.
तुम्ही मतदान करायला नाही चालले का?
नाही, मतदान करून काय फायदा आहे आता? माझं वय झालं व मला डोळ्याने दिसत नाही नी व गुडघ्याने चालता येत नाही.
पण बाबा, तुम्ही मतदान करा.
मतदान का करू?
जर तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला पेन्शन मिळेल आणि तुम्हाला सरकारकडून पगार चालू होईल आणि ती पगार तुमच्या म्हातारपणाचा आधार बनेल.
बरं, ठीक.
काय ताई, कुठे चाललात?
फिरायला चाललो.
तुम्ही मध्ये चालल्या का?
नाही, मला घरातलं काम पडले, भांडे घासायचे, धुणं धुवायचे, स्वयंपाक करायचा.
ताई, तुम्ही या मतदान करायला. मतदान करायला जास्त वेळ लागत नाही.
बर.
दीदी, तू नाही चाललीस का मतदान करायला?
नाही.
का?
का?
कारण तू मतदान करायला का नाही चाललीस? तुझं मतदान यादीत नाव आलं ना?
हो, आलंय.
मग तू मतदान करायला जा. आज तुझ्या कॉलेजला तशीही सुट्टी आहे.
अगं, मला माझ्या कॉलेजला सुट्टी आहे. माझी दररोज कॉलेज सुरू असतंय. आज माझ्या कॉलेजला सुट्टी आहे तर मी आज खूप एन्जॉय करणार. एरवी मला मतदान करून काय मिळणार? सरकार माझ्या कॉलेजची फी भरणार का?
पण ताई, मतदान करणं ही आपली नैतिक जबाबदारी आणि नैतिक जबाबदारी आहे.
ठीक आहे.
दादा, तू कुठे चाललास?
मी असंच बाहेर चाललो फिरायला.
तू मतदान करायला नाही चाललास? तशी आज तुझ्या ऑफिसला सुट्टी आहे.
ऑफिसला सुट्टी आहे, पण मी मतदान करून काय करू?
अरे, तुझी जी पगार आहे ती अधिक वाढेल मतदानाने.
माझी सुट्टी आहे तर मला आराम करायचा आहे. मी मतदान करायला काय येऊ?
अरे, पण मतदान करायला किती वेळ लागतो? 5 मिनिटं तर लागतात.
ओके.
का हो ताई, तुम्ही म्हणालात की मी मतदान करायला कशाला येऊ, माझ्या सुट्टीचे काम पडले, पण तुमचं मतदानासाठी फक्त 5 मिनिटं तर जाणार होते. तुम्ही मतदान करायला यायला पाहिजे होतं. आपण भारताचे नागरिक असल्या कारणाने ही आपली नैतिक जबाबदारी बनते.
आणि दीदी, तू म्हणालीस आज माझ्या कॉलेजला सुट्टी आहे, मी पूर्ण दिवस एन्जॉय करणार, मी माझी सुट्टी का खराब करू? अगं दीदी, तुझी सुट्टी ही आज खराब होत नव्हते, तू तुझी जबाबदारी पार पाडत होतेस. तू मतदान जर केलं असतं तर तू तुझी जबाबदारी पार पाडली असतेस. बाबा, तुम्ही म्हणाला तुमचं पायाचं दुखत आहे, तुमचे डोळे व्यवस्थित नाही, कानाने तुम्हाला ऐकता येत नाही. पण बाबा, जर तुम्ही आजही म्हातारे आहे, पण तुम्ही तुमच्या नातवंडाला सांभाळता म्हणजे तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडता. तशी हीही तुमची एक नैतिक जबाबदारी होती. आपण भारताचे नागरिक आहोत, त्या कारणाने आपलं प्रथम जबाबदारी आहे की आपण मतदान केले पाहिजे. तुम्ही मतदान करायला हवे होते. दादा, तू म्हणालास की माझ्या ऑफिसला सुट्टी आहे, मी माझी सुट्टी का वाया घालू? पण तू आज मतदान करायला यायला पाहिजे होतं, कारण आपल्या भारतामधील प्रत्येक नागरिकाला हा अधिकार दिला आहे आणि त्याचं ते कर्तव्य बनतं की त्याने मतदान केलं पाहिजे. आणि ताई, तुम्ही म्हणालात की मला खूप कामं आहेत, मी मतदान करायला कसं, आणि तुम्ही फिरायला चालला होतात ना, मग तेव्हा तुमचे कामे कुठे गेले होते? तेव्हा तुम्ही फिरला, एक दीड घंटा तुम्ही फिरला असतात, तर मग 5 मिनिटं जर तुम्ही मतदान करायला दिले असते तर काय बिघडलं असतं? मतदान हे आपल्या मराठी शाळेत तर होतं, तुम्ही मतदान करायला यायला पाहिजे होतं.
मी मतदान करणार.
मी मतदान करणार. मी मतदान करणार.
मी मतदान करणार. मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
वृद्ध असो की जवान, वृद्ध असो की जवान, वृद्ध असो की जवान, जय
सर्वांनी करा मतदान. सर्वांनी करा मतदान. सर्वांनी करा मतदान. हिंद.